आज मंगळवार दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. जायकवाडी धरणाच्या विसर्गात अचानक रात्री बारा दरवाजे उघडून वाढ करण्यात आली आहे. सध्या किती आवक येत आहे तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी कृपया आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडीचा एकूण पाणीसाठा हा एकशे एक पूर्णांक शेहेचाळीस टी एम सी इतका झाला आहे. तर यातील जिवंत पाणीसाठा हा पंच्याहत्तर पूर्णांक एकोणचाळीस टी एम सी इतका आहे. धरणात बारा हजार सातशे पंचेचाळीस क्युसेकने आवक जमा होत आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण अठ्ठ्याण्णव पूर्णांक पस्तीस टक्के भरलं आहे. रात्री अचानक बारा वाजता जायकवाडी धरणाचे एकूण बारा दरवाजे शून्य पूर्णांक पाच फुटाने उघडून गोदावरी नदी पात्रात सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणात जमा होणारी पाण्याची आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्यात येईल असे धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे.